नमस्कार. आपल्या मुलींचं आयुष्य सुरक्षित ठेवणं हेच खरं आईवडिलांचं कर्तव्य असतं. शिक्षण, पोषण आणि तिच्या स्वप्नांना पंख देताना आपण तिच्या आरोग्याचं संरक्षण करायला विसरू नये. गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग हा आजार आपल्या देशात मोठं संकट बनलाय. दरवर्षी सुमारे 1,24,000 महिलांना हा आजार होत आहे आणि यामध्ये 77हून अधिक महिलांचा मृत्यू होत आहे. म्हणजे दर तासाला 8 महिला या आजारामुळे आपला जीव गमावत आहेत. हा आजार HPV नावाच्या विषाणूमुळे होत आहे. पण चांगली बातमी अशी आहे की हा कर्करोग आपण लसीकरणाने टाळू शकतो. 9 ते 15 वयोगटातील मुलींना HPV लस दिल्यास त्यांचं आरोग्य निगडीत भविष्य सुरक्षित करता येईल. तर आशाताई, तुम्ही म्हणजे तुमच्या गावाचे आरोग्य रक्षक. जर तुम्ही HPV बाबत जनजागृती केली, त्याची माहिती प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवलीत, तर आपल्या गावातील सर्व मुलींचं भविष्य नक्कीच सुरक्षित होईल, नाही का? चला, आजच आपण सर्वजण मिळून एक संकल्प करूया. घरोघरी HPV बाबत जनजागृती करूया. या लसीचे महत्त्व पटवून देऊया. गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग मुक्त महाराष्ट्र घडवण्यासाठी पावले उचलूया. कारण मुलीला शिक्षण देणं म्हणजे भविष्य सुरक्षित करणं, पण लसीकरण देणं म्हणजे आयुष्य वाचवणं. धन्यवाद.